तामिळनाडूतून अहमदनगरमध्ये आलेला फटाक्यांचा ट्रक पोलिसांनी ताब्यात घेत 4 जणांवर गुन्हा दाखल केलाय. फटाके मागवणं, जवळ बाळगणं किंवा विक्री करण्याचा परवाना नसतानाही तामिळनाडू येथून नगरच्या दोघांनी ट्रकभर फटाके मागितले. दरम्यान संबंधित ट्रक नगर तालुका पोलिसांनी कारवाई करत अरंगाव चौक शिवारात पकडला आणि या प्रकरणी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुन्नुस्वामी चिन्नू पिल्ले, भुवनेश्वर अण्णादुराई, किरण खामकर, अमोल जाधव अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहे. त्यांच्या ताब्यातून 10 लाखाचा ट्रक आणि 2,43,524 रुपयांचे फटाके असा एकूण 12,43,524 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. संबंधित ट्रकमध्ये कुठल्याही प्रकारे आग विझवण्याचे किंवा सेफ्टी साहित्य न ठेवता फटाक्यांची वाहतूक केली जात असताना एक संशयित ट्रक तालुका पोलिसांनी अरंगाव चौक येथून ताब्यात घेतलाय. या प्रकरणी या ट्रकमधील पुन्नुस्वामी चिन्नू पिल्ले आणि भुवनेश्वर अण्णादुराई यांना ताब्यात घेत त्यांच्याकडे चौकशी केली असता हे फटाके अहमदनगर MIDC येथील किरण खामकर आणि अमोल जाधव यांनी मागवल्याचं समोर आलं. खामकर आणि जाधव यांच्याकडे फटाके मागवण्याचा, बाळगण्याचा किंवा विक्री करण्याचा परवाना नसल्याचं समोर आल्यानंतर पोलिसांनी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करत ट्रक आणि फटाके जप्त केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांच्या मार्गदर्शनाखाली नगर तालुका पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.